बेसन पिठामध्ये. तर ही बेसन पीठ इथं पाणी टाकून त्यामध्ये मीठ टाकलेलं आहे चवीनुसार, थोडासा एकदम किंचित सोडा टाकलेला आहे खाण्याचा आणि बेसन पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. मिरच्यामध्ये असे कट करून थोडंसं मीठ लावलेलं आहे. आता हे तळून घ्यायचे आहे. तेल ठेवलेलं आहे, आता तळून घेते. तर मिरची एक घेतलेली आहे, आता हे तळून घेते. तर पलटी करून घेत आहे आता. छान अशा गोल्डन कलरवर तळून घ्यायच्या आहे. छान अशा आता तळलेल्या आहेत, आता काढून घेते तेलामधून. पद्धतीने दुसऱ्याही मिरच्या तळून घेते सगळ्या. खूप छान लागतात अशा तळलेल्या मिरच्या खायला चपातीसोबत, भाकरीसोबत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनेलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा.
तुम्ही कशा पद्धतीने?
तुम्ही कशा पद्धतीने मिरच्या करतात हे पण सांगा. कोणी कोणी काय करतात, असं सुकी बटाट्याची भाजी भरून बेसन पीठ लावून तशा पण तळते.